नमस्कार, मी ॲडव्होकेट योगेश हनुमंत शिवले. पुणे अहिल्यानगर रोडवरती आमच्या हॉटेल आहे, Hotel Swagat. या व्यवसायामध्ये येण्याचं कारण मी माझे वडील हनुमंत बाजीराव शिवले आणि माझ्या भावाचे नाव प्रवीण हनुमंत शिवले. या व्यवसायामध्ये मला या दोघांची खूप मोठी साथ लाभली.
नमस्कार, मी हनुमंत बाजीराव शिवले. दोन्ही मुलं माझी ॲडव्होकेट योगेश हनुमंत शिवले हे हॉटेल शिक्रापूर स्वागतचे संपूर्ण व्यवस्थापन पाहतं. त्याचप्रमाणे प्रवीण हनुमंत शिवले हा हे माझे मोठे चिरंजीव हॉटेल सह्याद्री गार्डन नाहोरा या ठिकाणी व्यवसाय करत आहेत. दोन्ही मुलं अतिशय उत्तम प्रकारचा व्यवसाय करतात आणि आपल्या व्यवसायामध्ये स्वतःच्या पायावर उभे राहून प्रामाणिकपणे ग्राहकांची सेवा करण्याचा प्रयत्न करतात. मला या दोन्ही गोष्टीचा फार मोठा अभिमान आहे. अशीच भविष्य काळामध्ये त्यांनी उत्तुंग अशी प्रगती करो अशी या ठिकाणी मी भावना व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.